नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कलाही सर्वांना सांगू लागते की आता करंजी आणि मोदकाचा खेळ तर व्हायलाच पाहिजे. आता हे ऐकल्यानंतर रजनी काकू खूप खुश होतात आणि कलाच्या आईला संगीताताईंना म्हणू लागतात, पाहिलं का, कलाला तर या सगळ्याची जास्तच हौस आहे असं वाटायला लागलं आहे की कलाच यानंतरचा मोदक आणि करंजीचा खेळ खेळणार आहे. तेव्हा मात्र सर्वजण हसू लागतात. नैनाच्या डोहाळे जेवणानिमित्त सर्वजण खूप खुश असतात, परंतु हे सगळं सत्य रोहिणी आत्यांना माहीत असल्यामुळे रोहिणी आत्या आता मुद्दामहूनच बोलू लागतात की फक्त एकच कशाला, दोन तीन खेळ तर होऊनच जाऊ देत. तर हे ऐकल्यानंतर आबा म्हणू लागतात, हो हो, आता कसं आहे, काही झालं तरी तू सासूबाई आहेस, सासूला हौस तर असणारच आणि आता तर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आता सासूबाई जर एवढी हौशी असेल तर दोन तीन खेळ तर होऊनच जाऊ दे, असं म्हणत सर्वजण खूप खुश असतात. आता मात्र नैनाचा चेहरा उतरलेला असतो. तर तेवढ्यातच आता सोहम फोटोग्राफरला घेऊन येतो आणि फोटोला सुरुवात होते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या हसतच राहुलला म्हणू लागतात, राहुल, जर पोटात बाळच नाही आहे तर कसले फोटो आणि कसले खेळ? तर आता राहुल म्हणू लागतो, हिच्या पोटात आहे ना. तर आता रोहिणी आत्या विचारतात, काय? तर आता राहुल म्हणू लागतो, खोटारडेपणा. तेव्हा रोहिणी आत्या आणि राहुल मात्र हसू लागतात. आता नैनाचं सत्य राहुल आणि रोहिणी आत्यांना माहीत आहे, याची मात्र नैनाला चाहूलही नसते. नैना या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांना खरं वाटावं यासाठी आपलं नाटक चालूच ठेवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता कला ही अंजूला आवाज देत करंजी आणि मोदक घेऊन यायला सांगते. आता मात्र रोहिणी आत्या राहुलकडे पाहत असतात. तर त्याचवेळी आता अंजू वाटीचं ताट घेऊन येते, परंतु ज्यावेळी आता कलाही नैनाला म्हणू लागते, नैनाताई यातली एक वाटी उचल आणि बघ बघू तुला नक्की काय होणार आहे. तर नैना म्हणू लागते, हे काय आहे आणि आपण अशा गोष्टींवर विश्वास ठेवायचा आहे का? तर आता कला म्हणू लागते, अगं नैनाताई, यामध्ये एका वाटीमध्ये करंजी म्हणजे तिखट करंजी आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये गोड असा मोदक आहे, मग तूच ठरव आता काय उचलायचं आहे. तर नैना म्हणते, कला अगं अशा गोष्टींवर आपण विश्वास नाही ठेवायचा. तर आबा म्हणू लागतात, हो सुनबाई, परंतु आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण हे सर्व काही करत असतो, बाकी काही नाही. तर कला म्हणू लागते, नैनाताई आता तूच सांग, आम्हाला मावशी बोलणारा भाचा येणार आहे की भाची? त्याचवेळी आता नैना त्यातली एक वाटी उचलायला जाते, परंतु आता रोहिणी आत्या तेथे येतात आणि म्हणू लागतात, एक मिनिट. आता मात्र नैना पूर्णपणे घाबरून गेलेली असते. नैना ही रोहिणी आत्यांना विचारते, काय झाले मम्मा? तर त्याचवेळी सर्वचजण रोहिणी आत्यांकडे पाहू लागतात. तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, आधी होणाऱ्या आईला एक प्रश्न तर विचारा. आता मात्र नैनाला चांगलाच घाम फुटलेला असतो. नैनाला काय करावं काहीच सुचत नसतं. तर रोहिणी आता हसतच म्हणतात, अगं नक्की तुला काय हवं आहे ते तरी आधी आम्हाला सांग. म्हणजे कसं आहे ना, होणाऱ्या आईच्या मनात नक्की काय आहे हे तर आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल. आणि राहुल, राहुल तुला काय चालेल? तर राहुल म्हणू लागतो, मला तर गोड गोंडस अगदी नैनासारखी मुलगीच चालेल. तर नैनाही होकार देत म्हणू लागते, हो मलाही मुलगीच चालेल. आता सर्वांचा आनंद द्विगुणित होतो. आबाही खूप खुश होतात. आबा म्हणू लागतात, जर आईबाबांनाच मुलगी हवी असेल तर नक्कीच आता या घरात एक चिमणी येणार आहे आणि चिवचिव करत अगदी घरामध्ये पिंगाच घालणार आहे. आता मात्र सर्वजण खुश होतात आणि नैनाला एक वाटी उचलायला सांगतात. नैना ही घाबरतच एक वाटी उचलते तर त्या वाटीमध्ये काहीच नसतं, वाटी रिकामी असते. आता मात्र नैना खूप घाबरते आणि सगळ्यांकडे पाहू लागते. सर्वांना धक्का बसतो. रोहिणी आत्या विचारतात, नैना अगं हे काय आहे? तर नैना म्हणू लागते, मॉम मला तर काहीच माहीत नाही, कला वाटी घेऊन आली आहे. असं म्हणत आता नैना स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करते. तर त्याचवेळी आता कला सर्वांची माफी मागते आणि अंजूला पुन्हा एकदा दुसरी प्लेट आणायला सांगते. अंजू म्हणू लागते, कदाचित चुकून घाई गडबडीमध्ये दुसरी प्लेट आली असावी. असं म्हणत आता अंजू दुसरी प्लेट आणण्यासाठी जाते. आता ज्यावेळी नैना त्या प्लेटमधील वाटी उचलते तर त्यावेळी करंजी असते. सर्वचजण खूप खुश होतात. तर आता संगीताताईंचे अश्रू अनावर होतात आणि संगीताताई म्हणू लागतात, माझ्या तीन लेकींच्या मागून आता पुन्हा नैनाची लेक या घरात येणार आहे, या घरात पुन्हा एकदा लक्ष्मी येणार आहे. तर सोहम म्हणू लागतो, मुलगी फक्त साधी मुळमुळ रडणारी नको, तर अगदी डॅशिंग हवी आहे. असं म्हणत तो काजलकडे पाहू लागतो. काजल मात्र शांतच असते. तर दुसरीकडे आता अद्वैत सर्वांना म्हणू लागतो, चला सर्वांनी फोटो काढून घेऊ. तर आता राहुलला मात्र फोटो काढण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो. राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा अगं मला या सगळ्याचा खूप कंटाळा आला आहे, मला फोटो वगैरे नाही काढायचे आहेत. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, राहुल हे सगळं तर करावंच लागेल, कार्यक्रमावर रंग तर चढवावाच लागेल, कारण या रंगाचा बेरंग करायला मी तर आहेच. असं म्हणत रोहिणी आत्या राहुलला फोटो काढायला पाठवतात. तर राहुल आता फोटो काढायलाही तयार होतो. आता राहुल आणि नैनाचे फोटो काढले जातात, परंतु नैना मात्र शांतच असते. कुठेतरी नैना या सगळ्या गोष्टीला घाबरत असते. नैनाचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो हे रजनी काकूंच्या लक्षात येतं आणि रजनी काकू कलाच्या आईला म्हणू लागतात, संगीताताई अहो नैनाकडे पहा ना, तिचा चेहरा अगदी उतरल्यासारखा वाटत आहे. तर संगीताताई म्हणू लागतात, हो ना, मलाही तेच वाटत आहे. आणि म्हणूनच संगीताताई नैनाला बोलतात, नैना अगं काय झालंय, तुला थकल्यासारखं वाटत आहे का? तर नैना म्हणते, हो मम्मा मला खरंच थकल्यासारखं वाटत आहे, मी दोन मिनटं विश्रांती घेऊ का? तर रजनी काकू म्हणू लागतात, अगं दोन मिनटं कशाला, अगदी दहा मिनटं विश्रांती घे.
तर आता रोहिणी आत्या मुद्दामहून नैनाला म्हणतात, नैना अगं तुला एनर्जी येण्यासाठी काहीतरी ड्रिंक वगैरे पाठवू का, म्हणजे लिंबू पाणी वगैरे, कारण कार्यक्रम खूप मोठा आहे आणि तोपर्यंत तुझी एनर्जी तर टिकून राहायला हवीच ना. तर नैना म्हणते नाही नको मम्मा, असं म्हणत नैना ही रूममध्ये निघून जाते. तर दुसरीकडे कलाची आई कलाला म्हणू लागते, कला अगं खरंच नैना खूप थकल्यासारखी वाटत आहे, तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन जातेस का? तर कला म्हणू लागते, सर्वांसाठी सरबत बनवू का? संगीताताई म्हणतात नाही नको मी बनवते, तू नैनासाठी घेऊन जा. तर दुसरीकडे नैनाची खूप चिडचिड होत असते. नैना रूममध्ये येते आणि म्हणू लागते, काय हे, मला खरंच या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला आहे आणि मी कशी दिसत असेन यामध्ये, ही सगळी फुलं, मला या गोष्टीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. असं म्हणत आता नैना पोटाला लावलेली ते गाठोडं काढून ठेवते आणि म्हणू लागते, बाळा थोडा वेळ इथेच थांबा, मी आलेच. असं म्हणत आता नैना ही वॉशरूममध्ये निघून जाते. तर दुसरीकडे आता राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा खरंच मला या सगळ्यांना खूप बोरिंग होत आहे, हे सगळं कधी संपणार आहे? तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, राहुल अरे थोडाच वेळ थांब, थोड्या वेळातच या सगळ्यानेच तुला आनंद होणार आहे. कसं आहे ना, आता या सगळ्या गोष्टीचा तुला जर कंटाळा येत असेल तरीसुद्धा आता अशी एक धमाकेदार गोष्ट घडणार आहे की ज्यामध्ये तुझा वेळ कसा निघून जाईल हे तुलाही कळणार नाही. तर दुसरीकडे आता कला ही नैनासाठी ज्यूस घेऊन येते आणि ज्यूस टेबलवर ठेवून निघून जात असते. परंतु त्याचवेळी कलाचं लक्ष तिथे नैनाने ठेवलेल्या कापडाच्या गाठोड्यावर जातो. आता मात्र कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. कला ते गाठोडे पाहतच कलाच्या सगळं काही लक्षात येतं आणि त्याचवेळी नैनाही वॉशरूममधून बाहेर येते. आता नैना ज्यावेळी फ्रेश होऊन बाहेर येते त्यावेळी कलाला पाहून नैनाही घाबरून गेलेली असते. आता कलाही नैनाला प्रश्न विचारत म्हणते, नैनाताई हे काय आहे, तू खरंच प्रेग्नंट नाही आहेस? आता मात्र नैनाला काय बोलावं काहीच कळत नाही. तर नैनाही कलाला प्रत्युत्तर करत म्हणते, कला मी तुला किती वेळा सांगितलं आहे की माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये तू पडू नकोस आणि तू रूममध्ये का आली आहेस? नको म्हटलं तरी प्रत्येक वेळी तुला माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायचीच असते का? आणि हो, येत असताना नॉक करून यावं एवढेही मॅनर्स नाही आहेत का? आता मात्र कला खूप चिडते आणि म्हणू लागते, नैनाताई बस, अगं मला मॅनर्स आहेत की नाही ही गोष्टच नाही आहे. आता तू मला सांग, तू घरच्यांना का फसवतेस, तू असं का वागतेस? आता हे सगळं काही रोहिणी आत्या ऐकत असतात. रोहिणी आत्या या सगळ्याचा आनंद घेत असतात. तर दुसरीकडे कलाही नैनावर खूप चिडते आणि म्हणू लागते, नैनाताई अगं असं वागत असताना तुला घरच्यांचा विचार करावासा नाही वाटला का? अगं आता जर घरच्यांना सत्य समजलं तर त्यांना काय वाटेल? एवढ्या आनंदामध्ये तुझं त्यांनी डोहाळे जेवण करायचं ठरवलंय आणि जर आता त्यांच्यासमोर सत्य आलं तर तू काय करणार आहेस? परंतु नैनावर मात्र कुठलाच परिणाम होत नसतो. परंतु कला मात्र हादरून गेलेली असते. सगळ्याचा कलाला मात्र खूप धक्का बसतो. आता कलाला काय करावं काहीच कळत नसतं. आपली बहीण एवढं खोटं बोलू शकते या गोष्टीवरच कलाचा विश्वास बसत नसतो आणि नैनाताईने जे काही केलेलं असतं त्यामुळे कलाला काय करावं काहीच सुचत नसतं.
तर कला ही नैनाला जाब विचारत असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या विचार करत म्हणतात, चला आता ह्या दोघींचा ड्रामा तर चालू होणारच आहे आणि ही वात अशीच पेटत जाणार आणि फटाके फुटायलाही सुरुवात होणार आहेत. मग हे फटाके फुटण्या अगोदरच मला या दोघींचं बोलणं तर रेकॉर्ड करून घ्यावंच लागेल. एकदा का ह्यांचं बोलणं रेकॉर्ड करून घेतलं की मला जसं हवं तसं मी एडिट करू शकते, असा विचार करत आता रोहिणी आत्या आपला डाव साध्य करण्यासाठी कला आणि नैनाचं बोलणं रेकॉर्ड करून घेत असतात. तर दुसरीकडे कला ही नैनाला जाब विचारत म्हणते, नैनाताई अगं घरच्यांच्या भावनांशी खेळताना तुला काहीच वाटलं नाही आहे का? आणि हे सगळं करत असताना एकदा तरी तू आपल्या आईवडिलांचा, तू स्वतःचा विचार करायला हवा होतास, या घरच्यांचा विचार करायला हवा होतास. परंतु नाही नाही नैनाताई, या सगळ्यामध्ये तू खूप चुकली आहेस आणि ही चुकीची गोष्ट मी सहन करू शकत नाही. तर आता नैना ही कलाला थांबवण्याचा प्रयत्न करत मनाशीच म्हणते, आता काही झालं तरी कलाला थांबवावंच लागेल, तिला तिच्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. असं म्हणत आता नैनाही कलाला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु कलाही नैनाला म्हणते, नैनाताई तू कितीही सारवासारव करण्याचा प्रयत्न कर, परंतु आता माझा तुझ्यावर विश्वास नाही. अगं तू ही गोष्ट विसरली आहेस का? या घरच्यांनी तुझ्यावर कसा विश्वास ठेवला आहे? या घरामध्ये तू कशा पद्धतीने आली आहेस? अगं ज्यावेळी तू या घरामध्ये आलीस त्यावेळी कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. तुझ्या प्रेग्नन्सीची टेस्ट करण्यासाठी मी तुझ्यासोबत आले होते आणि मी घरच्यांना पटवून दिलं की खरंच तू प्रेग्नेंट आहेस, प्रेग्नन्सीच्या बाबतीत तू खोटं नाही बोलणार. परंतु आज नैनाताई सगळ्याच मर्यादा ओलांडला आहेस. अगं हे करत असताना तू एकदा तरी विचार करायला हवा होतास. अगं घरच्यांना काय वाटेल? असं म्हणत कला ही खूप रडत असते. कला म्हणू लागते, आता जर हे सत्य घरच्यांना कळालं तर ह्या घरचे आपल्याला घराबाहेर काढतील. तर नैना म्हणू लागते, अगं कला हे सगळं करत असताना मी कुठल्या तरी कारणामुळे हे सगळं काही केलं आहे, हे एकदा लक्षात तरी घे ना. कला म्हणू लागते, नैनाताई अगं कसलं कारण आणि कुठलं कारण? हे करत असताना तुला लाज नाही का वाटली? तर नैना म्हणू लागते, कला आता तू कोणाला काहीही सांगणार नाही आहेस, वेळ आली की मी सगळं काही सगळ्यांना सांगणार आहे. तर कला म्हणते, कधी सांगणार आहेस? नववा महिना चालू झाल्यावर? अगं घरचे सगळे आनंदात आहेत आणि त्या आनंदावर तू विरजण घालणार आहेस? नाही, मी हे सहन नाही करू शकत, मी आत्ता खाली जाणार आणि सर्वांना सांगणार. तर आता नैना ही कलाला म्हणते, कला तुला आपल्या आईची शपथ आहे. तर कला म्हणू लागते, अगं नैनाताई ज्या गोष्टीमुळे आईला त्रास होणार आहे तीच गोष्ट आईला मी सांगू नये असं तुला वाटत आहे का? आणि त्यासाठी तू मला आईची शपथ घालत आहेस का? परंतु नाही नाही नैनाताई, आता मी तुझं काही ऐकून घेणार नाही आणि तुझ्या या शपथीला मी मानतही नाही. असं म्हणत आता कला ही नैनाला न जुमानता सगळं काही सत्य घरच्यांना सांगण्यासाठी जाते. परंतु ज्यावेळी कला ही जिना उतरत असते त्यावेळी घरच्यांचा आनंद पाहून कलाला खूप वाईट वाटत असतं. आता कलाही हे सगळं काही अद्वैतला सांगावं असा विचार करते. परंतु ज्यावेळी रोहिणी आत्या कलाकडे पाहतात त्यावेळी विचार करतात, नाही काही झालं तरी ही गोष्ट कलाने अद्वैतला सांगायला नको, नाहीतर मी जो काही प्लॅन केला आहे त्या सगळ्याची पूर्णपणे वाटच लागणार आहे. तर दुसरीकडे कलाही अद्वैतला सांगण्याचा विचार करत असते.
आता कला ही अद्वैतच्या समोर येते आणि म्हणू लागते, चांदेकर मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आता असं बोलत असताना कलाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि कलाचा चेहराही उतरलेला असतो. अद्वैत कलाकडे पाहू लागतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आबा ही रोहिणी आत्यांना म्हणू लागतात, रोहिणी सुनेची पहिली ओटी तूच भरायची आहे. तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, हो ओटी तर मी भरणारच आहे, परंतु त्या अगोदर सत्याचा उलगडा तर व्हायलाच पाहिजे. असं म्हणत आता रोहिणी आत्या पुढे येतात आणि रागानेच नैनाच्या पोटावर बांधलेले ते गाठोडं काढून फेकून देतात. आता मात्र सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. तर आता नैनाही सर्वांसमोर खोटं बोलत म्हणू लागते, हे सगळं काही खोटं वागायला मला कलाने सांगितलं होतं. आता मात्र कलाला खूप राग येतो आणि रागाच्या भरातच कला ही नैनाच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते, गप्प बस ताई, आतापर्यंत मी तुला ताई म्हणत होते, परंतु तू ताईच काय तर बाई म्हणूनही लायक राहिली नाहीयेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ही कला कोणतेही खोटे आरोप सहन करणार नाही. आता मात्र अद्वैत आणि घरातील सर्वच जण कलाकडे पाहू लागतात. कलाचं ते रौद्ररूप पाहून नैना मात्र घाबरून गेलेली असते. आता कलावर सर्वजण विश्वास ठेवतील का? आता कला खरंच सांगत आहे यावर अद्वैतचा विश्वास बसेल का? आणि नैनाच्या बाबतीत पुढे कोणता निर्णय घेतला जाईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.